आहे म्हणून. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ताईनो, आज तब्येत ठीक आहे, म्हणजे नॉर्मल थोडंसं सर्दी खोकला आहे, पण ठीक आहे. तरी पण ब्लॉगिंग वगैरे काही एवढं व्यवस्थित करायला जमलं नाही, तर मी तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. तर आजचा मेनू असा आहे, <coughs> बघू शकताय, खोकला आहे, सर्दी पण आहे. तर मेनू आज चिकन बिर्याणी, साध्या सोप्या पद्धतीची चिकन बिर्याणी आज बनवत आहे. आणि भाजी आणि चपाती, कारण की ह्यांना भाजी चपाती लागते त्यांना. मग नाही तर मग कालवण कर म्हणलं तर कालवण कालच खाल्लं होतं. मग त्यांना पावट्याची भाजी आणि चपाती करते आणि बिर्याणी करत आहे सर्वांना. बिर्याणी पण ते खातील. आणि आज तब्येत ठीक आहे, दीदीची पण ठीक आहे, माझी पण ठीक आहे. लवकरच दीदी जाणार पण आहे, तर तिची शॉपिंग वगैरे, शॉपिंग एवढी काय करायची नाही, कारण लास्ट टाईम आम्ही त्या दिवशी गेलो होतो, आली तेव्हा त्यावेळेस केली होती थोडीफार. आता थोडीफार करायची नाही, एवढी काय शॉपिंग पण करायची नाही. आणि मग लवकरच मला परत तिची तयारी पण करायची आहे. दोन तीन दिवस आहेत आता तिला इथं, कारण कॉलेज सुरू झाले, एक तारखेपासून कॉलेज सुरू झालं. मी तिला दोन दिवस अजून थांबवलं, कारण तब्येत पण ठीक नव्हती, खूप अशक्तपणा पण तिला आलेला आहे. आणि तिथे गेल्यावर अजून दुर्लक्ष, मग तिला म्हणजे दोन दिवस अजून थांब, मग थोडीशी तब्येत नीट होऊ दे, मग तू जा. मग तिच्या आवडती स्पेशल काल चिकनचं कालवण केलं होतं तिच्या आवडीचं, आणि आज बिर्याणी, बिर्याणी पण तिला खूप आवडती. तिला मला आमच्या दोघींना बिर्याणी आवडती, तर तिच्यासोबत चला आपल्याला पण म्हणजे खायला भेटेल. अशी सहसा लवकर मी करत नाही, कारण की या तिघांना पण जास्त कोण आवडत नाही. यश आणि आर्य तरी खातात, त्यांच्या पप्पांना नाही आवडत, त्याच्यामुळे मी करतच नाही मग लवकर. आणि तिथे आल्यावर सहसा बिर्याणी बनते. आणि जर मी अशी बनवते तर मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने जसं आपण खिचडीचा भात करतो ना तशी मी बनवते, पण तशी पण थोडीशी त्याला खूप छान आणि टेस्टी होती. तर आज थोडेसे मसाले वगैरे टाकलेत भरपूर असे, तरी पण साधी सोपीच पद्धत म्हणा. आणि आता किचनमध्ये जाऊया, किचनमध्ये जाऊन चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण की उशीर होईल मग, कारण बिर्याणी वगैरे करायची म्हणलं मसाले वगैरे आहेत ते सर्व काढावं लागतात. चला तर आता जाऊया किचनमध्ये. आणि ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही, व्हिडिओ रेसिपी ब्लॉग आवडतात की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्यासाठी नवीन नवीन असे छान छान व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करते. जसे जमन तसे मी बरं नसलं तरी पण प्रयत्न करते की ताईंना माझे व्हिडिओ आवडावे किंवा ताईंपर्यंत व्हिडिओ पोहोचावे. नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडतात की नाही, किंवा तुम्हाला कोणती रेसिपी किंवा कसा ब्लॉग बघायला आवडेल ते पण मला सांगा. नक्कीच तुमच्या बोलण्याचं मी आदर करेन आणि प्रयत्न तर नक्की करेन की तुम्ही बोलले त्याप्रमाणे मी तुम्हाला रेसिपी किंवा व्हिडिओ बनवून व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. ब्लॉग जमन तसं, नाही जमलं तर मी तरी पण प्रयत्न असणारच आहे. नाही जमलं तरी पण तुम्हाला सांगते ताई जमत नाही आहे असं नाही की त्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही किंवा त्याच्यावर तुम्ही हे करणार नाही, नाही अजिबात नाही, दुर्लक्ष अजिबात करणार नाही. तुम्हाला सरळ सरळ सांगा की ताई मला हे जमत नाही किंवा नाही जमणार किंवा प्रयत्न करा की नेक्स्ट टाईम मी बदली हे करेन असं नक्की सांगा. त्याचं म्हणजे हे करणार नाही की नाही मला की मी काही करणार नाही म्हणून तुमच्या बोलण्याची रिस्पेक्ट ठेवा. मग चला तर भेटूया आता किचनमध्ये. किचनमध्ये पण आता मी ट्रायपॉड वगैरे लावत नाही आहे, तर बसत उठत करते. थोडीशी तब्येत सर्दी खोकला असल्यामुळं थोडंसं थांबावं लागतंय. म्हणजे एवढं काय जसं आपण ब्लॉगिंग करतो रोज लगेच लगेच करता येत नाही, तर मी हळूहळू करते स्वयंपाक. भरपूर वेळ झाला स्वयंपाकाला आता लागणार आहे. तर चला आता जाऊया किचनमध्ये.
तर इथं बघू शकता मी आता किचनमध्ये आलेले आहे आणि मस्त अशी आपल्याला झटपट आणि साधे सोपे या पद्धतीची चिकन बिर्याणी बनवायची आहे. तर इथं बघू शकता अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व पेस्ट करून घेतलेली आहे. हे सर्व मसाले काढलेले आहेत, मीठ, हळद, धना जिरा पावडर, बिर्याणी मसाला आणि लाल तिखट, कोथिंबीर आणि इथं भाजीची तयारी. आणि इथं बघा कोथिंबीर, दही आणि चिकन मस्त असं धुवून घेतलेलं आहे. त्याला आता मॅरिनेट करायचं आहे. तर जी पेस्ट मध्ये सर्व मसाले घालते, जे तुमच्याकडे मसाले अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. आता मी धना जिरा पावडर पण टाकली, बिर्याणी मसाला टाकलाय, हळद, लाल तिखट घातले आणि कोथिंबीर कापून घेतली ती टाकली. पुदिना वगैरे असेल तोही टाकू शकता, पण माझ्याकडे इथं फक्त कोथिंबीर होती तर मी कोथिंबीर घातली. आणि याच्यामध्ये घालायचं आपल्याला दही, दही अर्धा वाटी घातलेला आहे. ते बघू शकता दही घातले अर्धा वाटी, चांगलं फेटून घेतले. आणि ह्याच्यामध्ये आता पेस्ट घालायची आहे मिरची, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक ते वाटून चांगली पेस्ट करून घेतली. हे लावून आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये कांदा टोमॅटो सुद्धा ॲड करू शकता कच्चा. तर मी इथं कच्चा नाही घातला आज, जर कधी कधी घालते, आता आज फोडणीला घालणार आहे. हे छान असं मिक्स एक जीव पूर्ण झालं पाहिजे आणि झाकण ठेवून द्यायचं अर्धा ते एक तासासाठी, जोपर्यंत आपले चिकन म्हणजे बिर्याणीची पुढची तयारी होते.
तोपर्यंत हे अर्धा ते एक तास पण ठेवू शकतो किंवा दोन तास पण ठेवू शकतो, जर लवकर आपण मॅरिनेशन करून ठेवलं तर. आणि बघू शकताय मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, झाकून ठेवलं इथे मी. आणि इथे मी आता पीठ मळून घेतलेलं आहे, कारण मला भाजी पण करायची होती. पावट्याची भाजी करायची होती, तर भाजी साफ करून घेतली, कापायची अजून. आणि इथं पीठ वगैरे डब्यात काढलं, पीठ मळून घेतले. तर दोन कांदे आणि दोन टमॅटोज घेतले होते बिर्याणीसाठी. तर मस्त असे पातळ कापून घेतले, ते तांदूळ धुवून ठेवले आहेत. मीठ वगैरे पण मी काढून घेते. हे भाजीत टाकलं आणि ते चिकन सॉरी बिर्याणीसाठी पण मीठ काढून घेतलेलं आहे, म्हणजे परत परत हात नको लागायला. बघू शकताय कोथिंबीर, टमॅटो आणि कांदा मस्त असं पातळ कापून घेतला. फोडणीला इथं मी ना फक्त जिरे घातले तेलामध्ये आणि मोठे दोन कांदे पातळ कापून घेतलेले ते घातले. तर दोन टमॅटो घातलेत. मस्त असं एकजीव करून घ्यायचे, एक वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवण्यात थोडीशी कोथिंबीर, मॅरिनेट केलेलं चिकन घातलंय. तुम्ही थरवाली सुद्धा बिर्याणी करू शकता ही. फक्त इथं चिकन शिजून झाल्याच्या नंतर अर्धवट तांदूळ आहेत जे मी असे कच्चे घालत आहे, मिक्स करणार आहे, तर तुम्ही इथं ना शिजवून तांदूळ तांदळाची भाताची थर लावू शकता. तर मी इथं कच्चे तांदूळ घातले, मिक्स बिर्याणी केलेली आहे. आणि इथं कोशिंबीर पण करून घेतलेला आहे, थोडं मीठ आणि मिरची पण टाकली. आणि इथं बघू शकता एक कलर घेतला आहे थोडासा. तुम्ही नसून घालायचं लाल तिखट, सॉरी लाल मिरची पावडर पण घालू शकता, बेडगी मिरची पावडर. तर मी इथं कलर घातलेला आहे, थोडासा घातला आणि थोडं तूपही घातलं. आणि बिर्याणीमध्ये जास्त मी तेल किंवा तूप वगैरे नाही घातलं, कारण तुम्हाला माहीत आहे तब्येत थोडी खराब आहे, सर्दी खोकला, त्याच्यामुळे ना बिर्याणीत थोडंसं तेल कमीच घातलं होतं. आणि इथं मस्त असे भिजवलेले तांदूळ घालून घेतले. तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही इथं थरवाली बिर्याणी सुद्धा याच प्रोसेसने करू शकता. फक्त तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तांदूळ शिजवून घ्यायचे आणि वरतून लावायचे आहे थर, नंतर कोथिंबीर आणि कलर टाकायचा आहे. ते बघू शकता आता याच्यात मी गरम पाणी घातलेलं आहे आणि तांदूळ मी अगदी जास्त महागाचे नाही, म्हणजे बासमती राईस नाहीये, हे सत्तरवाले आहेत तांदूळ, तर तेच घातलेले आहे. आणि अर्धा किलो चिकनसाठी मी अर्धा किलो तांदूळ टाकलेले आहेत. आणि मस्त असं गरम पाणी घातलंय. तुम्ही वरतून ह्याच्यावरती काजू सुद्धा तळून घालू शकता. मस्त अशी बिर्याणी होती. काजू किंवा पाणी आटल्यावरती कोथिंबीर, पुदिना कापून वरतून जे पाहिजे ते घालू शकता. जसं थरवाली बिर्याणी घालतात तसं. तर मी अशी एकदम साध्या सोप्या पद्धतीने केली होती. अशीच आम्हाला आवडती, दीदीला, मला, मुलांना. थरवालीपेक्षा थरवाली केलं परत मिक्स करतो आम्ही त्यापेक्षा, म्हणून मी अशीच करते. आणि कशी वाटली अशी झटपट अशी संडे स्पेशल आपली आजची चिकन मस्त अशी बिर्याणी. तर या सर्वांनी बिर्याणी खाण्यासाठी तेल थोडंसं कमी टाकलं होतं, तरी पण गरम गरम खाल्लं होती, व्यवस्थित लागली. एवढं काय कमी लागलं नाही, पण दिसायला तुम्हाला कमी वाटत असेल. तर इथं आलेलं थोडासा व्हिडिओ शूट करायला सांगितला, मम्मी तुझ्या फोनने शूट करतो, त्याच्या फोनने शूट केलं. तर मी इथं पापड तळत होते. पापड नव्हते तळणार, खोकला असल्यामुळं पण म्हणले बिर्याणीसोबत पापड कधी कधी बघा खाऊशी वाटतात. तर म्हणले चला आज तळते, तोंडाला पण चव नव्हती. मस्त असं पहिले दिदीची प्लेट बनवून दिली होती, पण तिने चिकन काढायला लावलं, कारण तिला चिकन नाही खाल्लं, तिने फक्त भात खाल्ला. मग इथं मस्त अशी ताट.